शेतकरी दादार सांगत हिरव रान, तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान.
डे फ्रेश, खर्च कमी, उत्पन्नाची हमी.
शेती
नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित राजनेकर ॲग्रोचे डे फ्रेश सर्व पिकांकरिता वरदान.
सर्व पिकांसाठी जसे टोमॅटो, भाजीपाला, वेलवर्गीय पीक, मका, सोयाबीन, कपाशी, तूर, ऊस, कांदा व फळवर्गीय पिके.
डे फ्रेश पस्तीस मिली दोनशे लिटर पाणी फवारणी प्रति पंधरा दिवसाला. वाढ, फुटवा, फुलकळी, सेटिंग, फुगवण व चमक व एक पीक महिन्याचे झाल्यावर ड्रिचिंग सत्तर मिली प्रति महिन्याला ड्रीपद्वारे किंवा पाण्यातून.
मुळी खतांचे विघटन, अपटेक, त्यामुळे उत्पादन वाढीचा मंत्र म्हणजेच डे फ्रेश.
खर्च करा कमी, उत्पन्नाची हमी. डे फ्रेश एक वेळा वापरून खात्री करा.
डे फ्रेशचे तंत्र उत्पादनाचा मंत्र. आपल्या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी मित्रात पोचलेले उत्पादन म्हणजेच डे फ्रेश.
शेतकरी दादा शेतकरी दादार शेतकरी दादार सांगत हिरव रान.